मान्सूनची वाट पाहणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मान्सूनविषयी भारतीय हवामानशास्त्र विभाग म्हणजे I am डीने एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. नैऋत्य मान्सून पुढील अठ्ठेचाळीस तासात दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि निकोबार बेटावर दाखल होण्याची दाट शक्यता आहे. नैऋत्य मान्सून उद्या रविवार एकोणीस मे रोजी दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि निकोबार बेटावर जाण्याची दाट शक्यता आहे. बुधवार बावीस मे दरम्यान नैऋत्य बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची दाट शक्यता असून हे क्षेत्र सुरुवातीला हळूहळू ईशान्येकडे सरकण्याची शक्यता आहे. तर शुक्रवारी चोवीस मेच्या सुमारास बंगालच्या उपसागराच्या मध्यवर्ती भागावर दबाव निर्माण होण्याची शक्यता आहे, असं हवामानशास्त्र विभागानं स्पष्ट केलं आहे. दक्षिण अंदमान समुद्रात मान्सून दाखल होण्यासाठी येत्या अठ्ठेचाळीस तासात अनुकूल स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेहमीपेक्षा एक दिवस आधीच मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची अधिक शक्यता वर्तवली आहे. शुक्रवारी एकतीस मे रोजी केरळमध्ये मान्सूनचे आगमन होणार असल्याची माहिती हवामानशास्त्र विभागानं दिली आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.